N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. मन्सुरी पिंजारी सामाजिक संस्था shahada यांच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा संपन्न. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी मदत करणार डॉक्टर विजयकुमार गावित. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी रस्त्यावर फेकला माल. खांडबारा agriculture high school and junior college येथे रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम संपन्न. धुळे जिल्ह्यातील साक्री डिव्हिजनसाठी दामिनी पथकाची स्थापना. औद्योगिक वसाहतीत विभागीय प्रशासकीय इमारत कामाचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. आता सविस्तर बातम्या. मन्सुरी पिंजारी सामाजिक संस्था shahada या संस्थेमार्फत सात जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा यशस्वीरित्या पार पडला. समाजात होणाऱ्या अवाजवी खर्च टाळण्यासाठी व समाज एकजूट राहण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवणे गरजेचे असल्याचे संस्थेचे अध्यक्ष अहमद मन्सुरी यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष साजिद पिंजारी व सर्व पदाधिकारी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. N D T न्यूजसाठी राजू मन्सुरी, shahada. nandurbar जिल्ह्यातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत करण्याचे धोरण अंगीकारले असून बचत गटांना त्यांच्या आवडीच्या प्रक्रिया उद्योगासाठी प्रोत्साहन देण्यासह रोजगार निर्मितीला चालना देण्यात आली असल्याचे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले आहे. ते एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय nandurbar व तळोदा यांच्या वतीने आयोजित शेळी गट निवडपत्र वाटपाच्या कार्यक्रमात बोलत होते. N D T news bureau, Nandurbar. आठवड्याभरापूर्वी धुळे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने धुळ्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या पाचकंदील परिसरात भाजीपाला विक्री करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या व्यावसायिकांना हटवले होते. तर या व्यावसायिकांना मुख्य बाजारपेठेपासून जास्त अंतरावर असलेल्या ठिकाणी पर्यायी जागा देण्यात आली. मात्र यामुळे नुकसान होणार असल्याने व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बंद ठेवले आहे. तसेच त्यांनी भाजीपाला रस्त्यावर फेकले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी लोटन गोपजी माळी कंपनी येथून मी आडत्या हरीश माळी गेल्या चार पाच दिवसापासून मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन हे फेरीवाल्यांना खूप त्रास देत आहे. त्याच्यामुळं त्यांना कुठेही बसू देत नाही. नागावबारीपासून दशेरा मैदानपर्यंत, चैनी रोड, साक्री रोड, कुठेच त्या ठिकाणी आग्रा रोड कोणाला बसू देत नसल्यामुळे ते फेरीवाले आणि भाजी विक्रेते कोणी माल घेत नसल्यामुळे मार्केटात संपूर्ण माल या ठिकाणी शेतकऱ्याचा पडलेला आहे. तीन चार दिवसापासून माल विकला जात नाहीये. शेतकरी पहिलेच वात वातावरणाच्या या संकटामधनं जात असताना त्याच्यावर वापस असं हे संकट प्रशासनाने आणलेलं असून ते अत्यंत वाईट आहे. शेतकरीचा माल या ठिकाणी विकला जात नसून शेतकरी हवादिल झालेला आहे. तसेच तीनशे चारशे रुपये टमाट्याचं जाणारं कॅरेट आज दीडशे रुपये कोणी या ठिकाणी घेत नाहीये. कोथिंबीर चाळीस पंचेचाळीस रुपये जाणारी कोथिंबीर इथं पाच रुपये आणि सात रुपये बी कोणी घेत नाहीये. शिमलाची तशी परिस्थिती, शेवगा चाळीस पन्नास साठ रुपये किलो जाणारा दहा वीस रुपये बी कोणी घेत नाही. अशी परिस्थिती इथं असताना या ठिकाणी प्रशासनाने जो फेरीवाल्यांना आणि भाजी विक्रेत्यांवर जो काही घाट घातलेला असून तो अत्यंत वाईट आहे. त्यांना तिथं बसू देत नसल्यामुळे इथं शेतकऱ्याचा माल विकला जात नाहीये. त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून प्रशासनाने त्यांना या ठिकाणी शेतकऱ्याला आणि फेरीवाल्यांना न्याय द्यावा अशी मी आपणास धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून आपणास विनंती करतो.
प्रशासनाने जो कायदा काढलेला आहे त्या कायद्यावर सर्वांचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे हा. आणि फेरीवाल्यांचं एवढं नुकसान होत आहे की मा बाजार समितीमध्ये माल भरपूर आहे, पण फेरीवाल्यांचे हाल केलेले आहे म्हणजे प्रशासनाने. की प्रशासनाला विनंती आहे की बुवा त्यांनी काहीतरी मार्ग काढून सण आम्हाला जागा एक योग्य ठिकाणी चांगल्या स्पॉटवर द्यावी. आणि हा माल जो शेतकऱ्याचं इथं एवढं नुकसान होतं आहे की माल कोणी घेत नाही.
N D T news bureau, Dhule. Khandbara तालुक्यातील agriculture high school and junior college येथे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत maharashtra राज्य परिवहन विभागाच्या मार्गदर्शनानुसार ॲग्रिकल्चर हायस्कूल खांडबारा येथे मुख्यतः वाहन चालविताना तसेच रस्त्यावर चालताना नियमांचे पालन का व कसे करावे, रस्त्यावर लावलेल्या वाहतूक चिन्हाचा अर्थ काय आहे, दुचाकी रस्त्यावर चालविताना हेल्मेटचा वापर करावा याबाबत सरळ भाषेत तसेच वाहन कायद्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी अनेक मान्यवर तसेच अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ndt न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. धुळे जिल्ह्यातील साक्री डिव्हिजनसाठी आता नव्याने दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांच्या संकल्पनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग साक्री येथील साजन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली साक्री डिव्हिजन येथील दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली.
साक्री डिव्हिजनसाठी दामिनी पथकाची स्थापना आज करण्यात आलेली आहे. दामिनी पथक हे संपूर्ण डिव्हिजनसाठी असेल. प्रामुख्याने जी काही साक्री आणि मोठी शहरं आहेत या शहरामध्ये यांचं कार्यरत कार्यक्षेत्र राहील. या दरम्यान महिला आणि मुली आणि यांच्या अनुषंगाने आणि ह्या जनतेमध्ये आणि महिला मुलीमध्ये प्रामुख्याने सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी हे दामिना पथक दामिनी पथक कार्यरत राहणार आहे. दामिनी पथकामध्ये एकूण हे तीन पोलीस अंमलदार ज्या महिला अंमलदार राहणार आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, त्याचप्रमाणे बस स्टँड, गर्दीची ठिकाणं या ठिकाणी ते प्रामुख्याने गस्त करत राहतील आणि आलेल्या तक्रारींचं निरसन करत राहणार आहे. त्याच अनुषंगाने महिला आणि मुलींच्या अनुषंगाने जे काही अन्याय अत्याचाराचे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा तपास आणि शोध त्या करणार आहेत.
N D T news bureau, Sakri. Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासनाचे काम सुलभ व्हावे म्हणून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने प्रशासकीय इमारत बांधणे या कामासाठी दहा कोटी बारा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आली. या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला.
धुळे एम I D C येथे प्रादेशिक कार्यालयाचा उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतच असाल की मी आमदार झाल्यानंतर सुरुवातीपासून धुळे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करतो आहे. शहरातील प्रमुख रस्ते काँक्रिटीकरण केले, रुंदीकरण केले, गटारी उभ्या केल्या आणि शहरात सर्वात जास्त इमारती मंजूर करून आणल्या. त्यात एक प्रादेशिक कार्यालय, त्याचं उद्घाटन आम्ही येत्या पंधरा दिवसात करणारच आहोत. त्या इमारतीमध्ये सर्व ऑफिसेस एका छताखाली आणण्याचा आमचा मानस आहे आणि ह्या एम I D सीत माझ्या स्वतःचा एक युनिट आहे आणि माझे जे बंधू आहे त्यांचे पण तीन युनिट इथे एम I D सीत आहे. आणि एम I D सीचे जे उद्योजक आहे, जे उत्पादक आहे, त्यांची काय काय समस्या आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव होती आणि धुळेकर नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून एम I D सीचा बळकटीकरण व्हावा यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे.
N D T news bureau, Dhule.